गँग कसले रे कोयता गँग? हे कोयता गँगवाल्यांचा तर सुपडा साफच करून टाकणार. तुम्ही तुमच्या घरातल्या मुलांना पण सांगा.
मागे सर.
मला मी देवेंद्रजी आज बसलो असताना आम्हाला अधिकारी सांगत होते, काही काही 12-14 वर्षाची मुलं उगीच कोयता तलवारी घ्यायचं, इकडून तिकडून फिरत बसायचं.
तिकडचे पत्रकार आहेत दोन तीन, त्यांना दिसत नाही.
अशांना जरबच आम्ही बसवणार. आणि कायद्याने काही आम्हाला अडचणी येत आहेत, कारण त्यांचं वय तेवढं नाहीये. त्यांच्या आई वडिलांना बोलवणार आहे की तुमचा मुलगा काय दिवा लावतोय ते बघा. ज्या त्या आई वडिलांनी आपल्या मुलाला, आपल्या कार्ट्याला नीटपणे वागायला शिकवायला पाहिजे. नाहीतर मला काय माहिती राव, माझं कार्ट तसं करतंय, मला माहितीच नव्हतं. अजिबात नाही. आई वडिलांचं काम आहे पोराला पोरीला जन्म दिल्यानंतर ती कशी वागती, कशी बोलती, कुठं जाती, कोण मित्र आहेत, कोण मैत्रीण आहे, बघायला नको का? त्यामुळं या कुणाचाही मुलाहिजा आम्ही ठेवणार नाही कुठल्याही परिस्थितीत. जसं आता नवीन सीपी आल्यानंतर 4,500 कोटीचे ड्रग्ज आपण पकडले, त्याचे धागेदोरे काही लंडनमध्ये निघाले, काही पंजाबमध्ये निघाले, काही दिल्लीमध्ये निघाले, काही वेगवेगळ्या भागात निघाले. काही जण झटपट श्रीमंत होण्याच्या करता असले नको ते धंदे करतायत आणि चांगल्या माणसांना त्या अडचणी निर्माण करतायत. जनतेला त्रास होतोय, नवी पिढी त्याच्यातनं अडचणीत येते, चुकीच्या सवयी लागतायत, काही काही जण व्यसनाधीन होत आहेत. याकरता या गोष्टी आम्ही अजिबात खपवून घेणार नाही.